संविधानाने आपल्याला right to free legal aid असा दिलेला आहे का, किंवा आपल्याला मोफत वकील करून मिळेल का, अशी कुठली आपल्याकडे तरतूद आहे का? तर संविधानाने आपल्याला ही तरतूद करून दिलेली आहे. यासाठी एक बॅकग्राऊंड असा लक्षात घेतला पाहिजे तुम्ही की आपल्याकडे एक केस झाली होती नाईन्टीन एटीमध्ये, लँडमार्क जजमेंट आलं होतं याच्यामध्ये. ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने हेअर केलेली केस आहे, ज्याच्यामध्ये म्हटलं होतं, ती केस होती Hussainara Khatoon versus state of Bihar, ज्यामध्ये अंडर ट्रायल प्रिझनर्स होते आणि अंडर ट्रायल प्रिझनर्सनी आपल्या लाईफमध्ये जर सपोज तो ट्रायल त्यांच्या थ्रू गेले असते, ट्रायल थ्रू, आणि त्यांना जर शिक्षा झाली असती तरीही त्यांनी त्याच्या दुप्पट कालावधी हा जेलमध्ये काढला होता. आणि त्यांना हे माहितीच नव्हतं की आम्हाला स्पीडी ट्रायलचा राईट आहे, आमच्याकडे रिप्रेझेंटेशनचा राईट आहे, आम्ही वकील करू शकतो किंवा स्टेट आम्हाला वकील करून देऊ शकते, कोणी आम्हाला रिप्रेझेंट करू शकतं. तर या गोष्टीची त्यांना माहिती नव्हती, म्हणून त्यांना इतका काळ काढावा लागला. तर ऑनरेबल सुप्रीम कोर्टाचं ऑब्झर्वेशन हे होतं आणि याच्यामध्ये जजमेंट हे होतं की लवकरात लवकर आपल्या स्टेटनी आपल्या अशा ट्रायल्सला स्पीडी ट्रायलचा ॲक्सेस दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं under under Article twenty one right to life and personal liberty violate नाही झालं पाहिजे. तर राईट टू लाईफ आणि पर्सनल लिबर्टीचं व्हायोलेशन झालं होतं, म्हणून याला under Article twenty one right to free legal aid आणि ॲक्सेस टू लिगल सर्व्हिसेस असा राईट दिलेलं होतं स्पीडी ट्रायलचं. तर याच्यानंतर आपल्याकडे याच्यासाठी forty second amendment act nineteen seventy सिक्सनी आपल्याकडे एक तरतूद आली होती, ज्याच्यावरती स्टेटमध्ये आपण एक रिस्पॉन्सिबिलिटी टाकली होती स्टेटवरती, ज्याला म्हणतो Directive Principles of State Policy under Article thirty nine A. असं सांगितलं होतं की प्रत्येका स्टेटची ही ड्युटी आहे की आपल्या सिटिझन्सला त्यांनी काय दिलं पाहिजे, right to access speedy trial आणि लिगल एडची सर्व्हिस दिली पाहिजे, right to free legal aid दिलं पाहिजे. तर right to free legal aid देण्यासाठी नाईन्टीन एटी सेवनमध्ये आपल्याकडे कायदा होता, ज्याला लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी ॲक्ट असं म्हणतो, जे नाईन्टीन नाईन्टी फाईव्हमध्ये एन्फोर्समध्ये आलं आणि नऊ नोव्हेंबरला विधी सेवा दिवस म्हणून आपण ओळखल्या जातो आता. त्याच दिवशी हा एन्फोर्समध्ये आला होता कायदा म्हणून. तर हे सर्व्हिसेस अथॉरिटी कसं काम करतं? ही सर्व्हिसेस अथॉरिटी तीन लेवल्सवरती काम करते. पहिलं म्हणजे नॅशनल लेवलवर काम करते, स्टेट लेवलवर काम करते आणि डिस्ट्रिक्ट आणि तालुका लेवलवर काम करते. आणि याशिवाय आपल्याकडे स्टॅट्युटरी राईटसुद्धा आहे. म्हणजे आपला नवीन जो कायदा आहे बी एन एस एस, याच्या अंतर्गतसुद्धा जर तुम्ही कुठल्या पर्सन अक्युज्ड आहात, कुठल्या आरोपा आरोपाखाली तुमची ट्रायल सुरू आहे आणि सपोज तुमच्याकडे वकील करायची काही आता काही हे नाही आहे सुविधा, तर तुम्ही स्टेटला ॲप्लिकेशन लावू शकता, कोर्टात ॲप्लिकेशन लावू शकता की आम्हाला वकील करून देण्यात यावा म्हणून, आणि तुम्ही रिप्रेझेंट करून घेऊ शकता स्वतःला. तर ट्रायलच्या दरम्यान हे तुम्ही करू शकता.
आणि याशिवाय लीगल सर्व्हिसेस अथॉरिटीमध्ये काही असे क्रायटेरियाज आहे जेणेकरून तुम्ही right to free legal aid हे तुम्ही ॲक्सेस करू शकता. तर असे काही कॅटेगरीजमध्ये काही लोकं येतात, तर त्यांची तरतूद आहे. तर ते म्हणजे कोण, ज्यांना फ्री ऑफ कॉस्ट वकील मिळतो, तो म्हणजे सपोज तुम्ही महिला आणि बालक आहात तर तुम्हाला ही जर तुमच्यावरती ट्रायल सुरू आहे तर तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही ही सर्व्हिस अवेल करू शकता. तुम्ही पर्सन विथ डिसॅबिलिटी असणार तरी अवेल करू शकता. इंडस्ट्रीयल वर्कर असणार तरी तुम्हाला रिप्रेझेंटेशनचा राईट आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर फ्लड अफेक्टेड एरियाचे जर तुम्ही आहे किंवा तुम्ही अर्थक्वेकचे विक्टिम्स जर आहे तरी पण तुम्हाला ही मुभा दिलेली आहे मोफत वकील करण्याची. याच्याशिवायसुद्धा जर सपोज तुमची इन्कम तुमची इन्कम एक लाखापेक्षा कमी आहे तरी तुम्ही याची ॲप्लिकेशन लावू शकता. याशिवाय आपल्याकडे ऑनरेबल सुप्रीम कोर्टाची कमिटीसुद्धा आहे लीगल सर्व्हिसेस अथॉरिटीची, जी पण तुम्हाला मदत करू शकते, फ्री ऑफ कॉस्ट तुमची केस पण करू शकतात. तर याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर जसं मी सांगितलं नॅशनल, स्टेट आणि तालुका आणि डिस्ट्रिक्ट लेवलवरती याचे ऑफिसेस असतात. कोर्टामध्ये तुम्ही चौकशी करू शकता, ॲप्लिकेशन लावू शकता आणि जर तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये फॉल होता तर तुम्हाला right to free legal aid आहे आणि तुम्ही ॲक्सेस करू शकतात फ्रीली. तर ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करू शकता. धन्यवाद.